साहेब साहेब बोलू का? एक तहसील साहेबाला प्रश्न आहे माझा. 2021 पासून भराडी या नावाचं एक माझ्या शेतालगत खडी क्रेशर आहे. एक 5 वर्षापासून मी तक्रारी देऊन सुद्धा, हरकती असताना सुद्धा त्यांना ना हरकत प्रमाणपत्र वगैरे ग्रामपंचायतीनं वगैरे दिलेलं होतं. ते ग्रामपंचायतीनं ना हरकत प्रमाणपत्र पण आम्ही कॅन्सल केलेलं आहे. तहसीलदार साहेबाला प्रश्न आहे त्याच्यावर आणखीन काय? आणि त्याचा रात्री दिवस रोज खडी क्रेशर चालू आहे.
तुमचे अधिकारी येते आणि फक्त कागदावर कारवाई करते, तिथं समोर का कारवाई करीत नाही? ते खडी क्रशर सील झाले म्हणून याच्या अगोदर मला तुम्ही कागद दिलते आणि त्याच टायमिंग आणि त्याच वेळेत ते खडी क्रशर चालू होते.
बोलतो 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 बोलतो.
6 फेब्रुवारीला तिथे तुम्ही सकाळी 11 वाजल्यापासून 6 वाजेपर्यंत तहसीलदार.
सर सर शिंदे यांची एक तक्रार होती.
सर, माझी तिथं आंब्याची आणि रामफळाची बाग आहे. कृषी अधिकाऱ्यांनी शास्त्रज्ञ बोलून माझ्या शेतीच्या 200 ते 300 झाडाचं नुकसान होतं असं मी माहित नाही. कृषी अधिकाऱ्यांना शास्त्रज्ञ आणून दाखवले तर मला नुकसान मिळत नाही. नुकसान तर नाही, पण ते कृषी युनिट बंद झालं पाहिजे आणि याला कुठल्याही शासकीय दृष्टीतनं
सर, शिंदे यांची तक्रार होती, क्रशरच्या जवळ त्यांची शेती आहे.
एसीच्या पहिल्यापासून परवानगी दिली आहे. कोविडच्या काळात दिल्या शेतकऱ्याला ही बाजूला सगळ्या गोष्टी ठेवलेल्या आहेत.
बोलतो मी, बोलतो, बसा. तर शिंदे यांची तक्रार क्रशरबद्दल आहे. ताटसोमनी या ठिकाणी एक क्रशर आहे, त्याला MPCBची परवानगी आहे.
नाही, हरकती असताना परवानगी कसं काय दिलं साहेब?
ते MPCBला विचारू आपण, MPCBला विचारू, एक मिनटं सांगतो.
हा
हां सर, त्याचा दीर्घ मुदतीचा खानपट्टा मंजूर आहे 10 वर्षाचा. ग्रामपंचायतची जी तुम्ही NOC दिली होती ती जर रद्द झाली किंवा ती जर रद्द झाली, ती जर MPCBला दिली तर क्रशरला परवानगी द्यायची जी काही लायसन्सिंग अथॉरिटी आहे ते MPCB आहे.
हा
आता शिंदेचा जो विषय आमच्याकडे आला होता,
सर, त्याची परवानगी मी त्यांच्याकडे दिलेली आहे.
बोला ना.
नाही, बोला बोला साहेब.
उत्तर येऊ द्या तुमचं.
यांची सर लिंबोनीची बाग होती, आंब्याची.
आंबा आणि रामफळ.
मग सर यांचे जे अर्ज आले होते, असाच एक अर्ज होता झाडी या ठिकाणी जर जो तुळजापूर हायवेचं काम चालू आहे त्या ठिकाणी वॉटरफ्रंट नावाची कंपनी आहे ज्याच्याकडे या कामाचं टेंडर दिलेलं आहे. तिथल्या पण शेतकऱ्याची त्यांनी जे काही तात्पुरतं क्रशर त्या ठिकाणी स्थापित केलेलं आहे, मुव्हेबल क्रशर, त्याला सुद्धा MPCBची परवानगी होती. त्याला 5000 ब्रासच्या दगडाची कलेक्टर सरांनी त्याला पण परवानगी दिलेली आहे. आता या दोन्ही विषयांच्या अनुषंगाने जेव्हा यांचं शेतीचं नुकसान होतंय असं यांची तक्रार होती तेव्हा तालुका कृषी अधिकारी साहेबांकडून त्याची तपासणी घेतली होती आणि त्यात 40 ते 50% त्यांच्या शेतीचं नुकसान झालं असा त्यांचा अहवाल होता. आणि त्या अनुषंगाने मग मी सर 8 तारखेला 8 एप्रिलला MPCBचे पण अधिकारी सर आपल्या तालुक्यात बोलवलेले होते. त्यांचे जे उपप्रादेशिक अधिकारी आहेत ते स्वतः त्या ठिकाणी आलेले होते आणि त्या ठिकाणी मग त्यांना सांगितलं का जर यांच्यामुळे नुकसान होत असेल तर मग त्याच्यावरती त्यांनी कारवाईचा प्रस्ताव त्यांच्या वरिष्ठ कार्यालयाकडे द्यावा आणि त्यांचे लायसन्स रद्द करावे, असं मी माझी शिफारस त्यांना केलेली आहे.
साहेब, मी हायकोर्टात सुद्धा मी याचिका दाखल केलेली आहे. हायकोर्टातनं तुम्हाला खालच्या ह्याला बघा म्हणून मी सांगितलेलं आहे हायकोर्टानं.
नाही, ऑर्डर आहे का? काही झालेलं आहे का त्यात?
हो, आहे ना.
काय ऑर्डर झाली दाखवा.
एकाचे प्रश्न हे झाला. शिंदे ना, तुमची बॅग कुठे आहे?
माझा बी तहसीलदार साहेबांना प्रश्न आहे. 6/2ला, 6 फेब्रुवारी 2025ला तुम्ही सकाळी 11 वाजल्यापासून 6 वाजेपर्यंत तिथं कारवाई करत होते गाताची वाडी गट क्रमांक 4 मध्ये. शासकीय जागेच्या बेकायदेशीर उत्खनन तिथं चालू आहे. कोट्यवधी रुपयाचा तिथला दगड चोरून नेलेला आहे. तिथं खानपट्टा मंजूर नाही, हे सांगतायत मंजूर आहे, पण तिथं मंजूर नाही खानपट्टा. त्यावेळेस तहसीलदार साहेब, आपले मंडळ अधिकारी कोरके साहेब आणि 3 तलाठी आणि पोलीस प्रशासनाची ग्रामीणची गाडी अशी एवढे जण तिथं उपस्थित असताना तिथं कारवाई केली. त्या कारवाईचे साहेब माझ्याकडे व्हिडिओ आहेत, व्हिडिओ बघा, सगळे सगळे व्हिडिओमध्ये दिसत आहेत. जिओ टेपने व्हिडिओ काढलेले ते सगळे फोटोज व्हिडिओ सगळेच आहेत. तर त्यांनी केलेल्या कारवाईची काहीच माहिती आम्हाला दिलेली नाही. आणि या बाबतीत आम्ही प्रांत साहेबांना सुद्धा कळवलं होतं, तर त्यांनी त्यांना 15 दिवसात अहवाल द्यायला सांगितला होता, तोही त्यांनी दिलेला नाही. सोलापूर जिल्ह्यातली सगळ्यात मोठी खाण आहे सध्या.
तर 4 आहे ती वडार समाजाचे जे सुनील चौगुले आणि इतर एक त्यांची खाण आहे, वर्षानुवर्ष खाण होती, त्याबद्दल त्यांना 2021 साली त्या ठिकाणी त्यांच्यावरती दंड पण झालेला आहे. आता राहिलं तक्रारीच्या अनुषंगाने, तर तिथं जर कोणी अनधिकृत करत असेल तर आम्ही त्यांच्यावर कारवाईच करणार आहोत. आणि ही जी तुम्ही त्या दिवशी तक्रार आहे त्याचा प्राथमिक रिपोर्ट सर कलेक्टर साहेबांना दिलेला आहे. हवं तर त्यात आणखीन सखोल चौकशी करण्यासाठी नायब तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली आम्ही समिती पण नेमतो.
तुम्ही तो व्हिडिओ बघा आधी, त्या व्हिडिओमध्ये आपण तिथे उपस्थित आहेत. त्या जागेचा आपण पंचनामा केलाय, त्या पंचनाम्यात तुम्ही काय लिहिलेलं आहे त्या पंचनाम्याची कॉपी मी द्यायला जोडलेली आहे अर्जाला. 253 जिलेटिनच्या कांड्या आहेत, ब्लास्टिंगसाठी वापरतात ते जिलेटिन. रोज बारशी भूकंपाची त्याच्यामुळं
नाही. ही जुनी खाण वडर समाजातल्या एका सहकार्याची होती, मागच ती बंद झाली, त्याचा धंदा बंद झाला, सगळं बंद झालं. मग ही जागा ही सरकारी जागा आहे.
हो, वॉटर मे बी आज त्याची काय पोझिशन त्याचं आहे, पण तुमचा आता अधिकार आहे का नाही बोजा चढवल्यामुळं? कब्जा कुणाचा? उतार्याला कुणाचं नाव आहे? महाराष्ट्र शासन. म्हणजे कुणाचं झाली मालकी? महाराष्ट्र शासनाची झाली. तुम्ही मध्ये बोलू नका बाबा, नाहीतर बंद करतो आमचं बोलणं. आम्हाला तरी बोलू द्या, नाही तर तुम्ही तरी बोला. महाराष्ट्र शासनाच्या जमिनीमध्ये जर एखादा खाजगी माणूस उत्खनन करतो, त्याची तक्रार केल्यानंतर तुमच्या हाताखालची माणसं तिथं जातात, पोलीस स्टेशनला कळवलं जातं. पोलिसाचा रोल फार लिमिटेड असतो. तुमच्या लोकांनी तक्रार दिली की आम्हाला इथं काही मारहाण होईल तर तेवढ्या पुरतच ते जातात, पण तिथं काही तसं दिसलं नाही, त्यामुळे पोलीस निघून आले, त्यांचा रोल काही पुढं नसल्यामुळे. पण जे कोणी होते त्यांनी तिथं ते पंचनामा करायला पाहिजे, ते जप्त करायला पाहिजे, ते एवढी वाहनं आहे आणि आजही ते चालू आहे शासनाच्या जागेत. आणि इतके डोळे झाक म्हणजे खूप झालं. मग
शेतकऱ्याने एक मुरमाची ट्रॉली नेली तर त्याला तेवढा मोठा दंड लावतो.
तुम्ही दंड लावता धडाधड.
ही काय म्हणजे कोण जावा येते का शासनाची? हा, एक मुरमाची गाडी असली तर त्याला दंड लागतंय. हा,
हॅलो.
असं नाही ना,
साहेब, तहसीलदार साहेबांनी सांगितलं की खानपट्टा मंजूर आहे. खानपट्टा जिथं मंजूर आहे तिथं उत्खननच होत नाही.
असं डबल डबल कॅरेक्टरची कारवाई नको साहेब.
ज्या शासनाची जागा आहे तिथं उत्खनन चालू आहे.
कारवाई समजा ती तुम्ही असेल तर व्हायलाच पाहिजे ना.
कारवाई करतो सर.
तुम्ही तिथं गेला, जिलेटिनच्या कांड्या दिसतात, तुम्ही जप्त न करता आलाच कशी?
एक आठवड्याच्या आत तहसीलदार साहेब तुमच्याकडून संबंधितावर कारवाई केली पाहिजे, हा सगळ्या आमसभेचा निर्णय आहे.
सर.